सर नमस्कार.
नमस्कार.
मी सिमोन्स सीड्स कंपनी प्रतिनिधी. या ठिकाणी आपण सिमोन्स सीड्स प्रायव्हेट लिमिटेड, म्हैसाणा, गुजरात या आपल्या कंपनीची कोणती व्हरायटी लावली सर?
ही 1525.
1525. सर, आपला परिचय द्या बरं, नाव सांगा आपलं.
रमेश पुंजाजी शेवरे, राहणार पेंडगाव, तालुका सिल्लोड.
ही किती दिवसाचा प्लॉट झाला आता?
ह्यो 60-65 दिवसाचा प्लॉट झाला होता.
60-65 दिवसाचा प्लॉट झाला, म्हणजे तोडायला आला आहे.
हो.
एकंदरीत व्हरायटी कशी वाटली तुम्हाला? रेजिस्टंट पॉवर वगैरे कशी वाटली? रोगप्रतिकारशक्ती?
एकदम एकदम भारी वाटली मला तर.
भारी वाटली.
हो.
सेटिंग वगैरे, फ्लॉरिंग वगैरे?
चांगलं आहे ते, काय माल बी आखूड कांडी वाटली.
बरोबर बरोबर.
हो, त्याच्यामुळे
मालाची क्वालिटी वगैरे कशी वाटते?
एकदम भारी वाटतंय.
बरोबर.
हो.
सेटिंग वगैरे कशी सर?
भारी आहे.
सेटिंग भारी आहे.
बरोबर.
आखूड आखूड कांडी असल्यामुळे माल चांगला आहे ना.
हो.
बरोबर.
हे बा बरं, मस्त आहे.
हो.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता सेटिंग वगैरे.
हो, मस्त आहे इकडून बी.
1525.
हो.
आता सध्या पहिला तोडा एक सरजी?
पहिला पहिला.
बरोबर. साईज वगैरे कशी वाटते मिरचीची, लेंथ वगैरे?
चांगली लंबी साईज आहे.
लंबी वाटते.
हो.
अटॅक वगैरे?
हिच्यावर कमी वाटतोय.
या व्हरायटीवर अटॅक कमी वाटतो अदर व्हरायटीपेक्षा.
हा, कमी हा दुसऱ्या व्हरायटीपेक्षा.
बरोबर. अजून मार्केटला गेली नाही समजा, तोडा झाला नाही तर.
नाही, पहिलाच थोडा असल्यामुळे आता.
बरोबर. तुमचा रिस्पॉन्स कसा वाटतोय साहेब व्हरायटीला? म्हणजे विक्रीला वगैरे कशी जाईल, काय जाईल, क्वालिटी वगैरे?
आता मार्केटमध्ये गेल्यावर समजा चांगले जाईन असं वाटतंय.
तुम्हाला काय वाटतं आता एवढ्या दिवसाहून तुम्ही मिरचीची लागवड करीत आहात, क्वालिटी वगैरे कशी वाटते?
नाही, भारी वाटते ना.
भारी वाटते.
हो.
बरोबर. पुढच्या वर्षी लागवड झाली पाहिजे का? म्हणजे एकंदरीत व्हरायटी बघून काय वाटतं तुम्हाला?
हो मग. नाही नाही, लागवड झाली पाहिजे, कारण की ना माल.
मी तर लावणार आहे 5000.
बरोबर बरोबर. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही सेटिंग वगैरे.